राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण बघायचे आहे सिसम आराम खुर्ची, म्हणजे शिसमाच्या लाकडापासून बनवलेली जुनी कलेची जी आराम खुर्ची आहे ती आराम खुर्ची आपण बघणार आहे. चला तर बघूया शिसमाची आराम खुर्ची. चला तर सह्याद्री पर्वतरांगेतला खजाना शिसमाची खुर्ची, जी जुनी कला आहे, जी सुतार लोकांनी आजपर्यंत जपून ठेवली, तर अशी कला ज्यांनी जपलेली आहे अशा अवलियाला आपण भेटायचं आहे आता. त्यांचं हे सगळं शाळा आहे जी सुतार शाळा म्हणतात. तर इथं त्या खुर्चीचा एक भाग दिसतोय, अशा पद्धतीनं त्याचं चाक आहे. तर हे त्यांनी बनवलेलं आहे, अजून बनवायचं असणार आहे कदाचित ऑर्डरनुसार. तर आता आपण त्यांच्या वर्कशॉप वर्कशॉपला भेट दिली, त्यांचं काम चालू आहे. त्यांच्याकडं एक त्यांचे रिलेटिव्ज कामाला आहेत आणि हे ते अवली आहेत, त्यांची आपण आता थोडीशी ओळख करून घेऊ. तर दादा या बघू जरा, आता तुमचं कामातनं जरा तुम्हाला थांबवतोय, आम्हाला जरा दोन मिनटात माहिती द्या आणि त्या खुर्चीवरच बसून दिलं तर होईल बरं. तर ही खुर्ची बनवलेली आहे त्यांनी, ही बघा खुर्ची अगदी छान बनवली, अगदी जुन्या पद्धतीची राजवाड्यांच्यात अशा खुर्च्या बघायला मिळायच्या. तर बघा त्याची चाकं वगैरे अगदी बैलगाडीच्या चाकासारखी बनवली, त्याला एक अँगल दिलेला आहे म्हणजे पडू नये म्हणून ती अशी हलत हलत राहते अशी आराम खुर्ची. तर अगदी छान त्यांनी डिझाईन बनवलेलं आहे. पाठीमागच्या बाजूला देखील अगदी उत्कृष्ट दिसायला तर खूप छान दिसते. तर बसा, आम्हाला दोन मिनटं तुम्ही याच खुर्चीवर बसून आराम करत करत आमच्याशी बोला. तर तुमचं नाव कसं म्हणालात?
माझं नाव गोविंद महादेव सुतार, राहणार शिवडा.
ठीक आहे, म्हणजे तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
हां,
तर आता ही जी जुनी कला तुम्ही आजपर्यंत सांभाळून ठेवलेली आहे, तर आता ह्या खुर्चीला नेमकं तुमचं काय नाव दिलेलं आहे का या खुर्चीचं?
हिला आराम खुर्ची म्हणतात.
आराम खुर्ची. आता कोणत्या कोणत्या लाकडापासून ही आराम खुर्ची बनते?
ही सागवान, सिसम, अष्टम, फणस, शिवण.
म्हणजे ऑस्ट्रेलियन बाबूळ अष्टम.
हां,
तर ही सगळी जी खुर्ची बनते तर याचा सर्वसाधारण अष्टममध्ये जर म्हणजे ऑस्ट्रेलियन बाबूळमध्ये खुर्ची बनवली तर किती खर्च येतो?
अष्टम बाबामध्ये बनवायचं पंधरा हजार रुपये खर्च येतो.
खर्च येतो. आणि जर समजा ही तुम्ही खुर्ची सिसममध्ये बनवली, जी आता ही सिसममध्ये बनवलेली जी खुर्ची आहे, तर आता ह्या सिसममध्ये बनवलेल्या खुर्चीला काय खर्च येतो सर्वसाधारण?
ह्या सिसममधल्या खुर्चीला पन पंचवीस हजार रुपये खर्च येतो.
हां, आणि काय किती दिवस लागतात त्याला बनवण्यासाठी?
ह्याला प बारा ते पंधरा दिवस लागतात.
म्हणजे मजुरीचा खर्च जास्त होतो.
हो.
तर अगदी छान खुर्ची तुम्ही बनवलेली आहे.
तर अशी खुर्ची जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्हाला संपर्क करायचा असेल, तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
हा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी झिरो आठ बासष्ट बासष्ट झिरो सहा आणि दुसरा आहे चौऱ्याण्णव एकवीस झिरो शहात्तर झिरो अठ्ठावन्न.
ठीक आहे, ठीक आहे. तर अशी कुणाला पाहिजे असेल तर तुम्हाला ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याशी संपर्क करतील. तर अशा पद्धतीचं जी काय जुन्या कला ज्या सांभाळून ठेवलेल्या आहेत तर या सगळ्या कलेंना जर आपल्याला अजून पण पुढं त्याचं संवर्धन करायचं असेल तर अशा जी लोकं असं अशा पद्धतीची कला ज्यांनी जोपासलेली आहे अशा पद्धतीच्या कलेंना थोडं प्रोत्साहनपर त्यांना आपण या सगळ्या गोष्टींसाठी हे केलं पाहिजे. आणि अशा वस्तू जर आपल्या घरात असतील तर अजून आपल्या घराची शोभा अजून चार पटीने वाढणार आहे. तर अजून पुढच्या त्यांच्या बऱ्याचशा अशा जे काय लाकडापासून वस्तू बनवतात तर पुढच्या वेळी तुम्ही काय बनवणार आहे नेमकं?
Sofa set.
Sofa set. तर सोफा सेट ज्यावेळी हे बनवतील त्यावेळी आपण पुन्हा यांना भेट देऊ. तोपर्यंत इथंच थांबू. चला मग, चला तर आज आपण अशा एका अवलियाला भेट दिलेली आहे आणि अजून पण अशा पद्धतीचेच ते सोफा सेट देखील बनवणार आहेत. तर आपण पुढच्या वेळी त्या तो त्यांचा सोफा सेट बघायला अवश्य इथं येणार आहे. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर कृपया अशा व्हिडिओंना तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक देखील करा आणि आपण इथंच थांबतो. धन्यवाद.